करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
धैर्यशील मानेंचं चिन्ह धनुष्यबाण आहे. आता या धनुष्यबाणाला घरोघरी पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. मगाशी मुश्रीफनी सांगितलं, वीस दिवस आमचा प्रचार सुरू झाला आणि आज तुम्ही शुभारंभ करताय, त्यामुळे आपल्याला एक प्रकारचं चॅलेंज आहे की कमी वेळेमध्ये जास्त धावा काढायचे. आणि सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे ही निवडणूक ना गावकीची आहे ना भावकीची आहे, ही निवडणूक देशाची आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्याला मत हाचा निर्णय करणारी निवडणूक आहे. या देशामध्ये आपल्याला नरेंद्र मोदी पंतप्रधान पाहिजे की राहुल गांधी पंतप्रधान पाहिजे याचा निर्णय घेणारी निवडणूक आहे. तुम्हाला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे? काय आवाजच येत नाही. किती जणांना वाटतंय नरेंद्र मोदींना करायचं आहे? म्हणजे धनुष्यबाणाला मतदान केल्यानंतर दिल्लीमध्ये ज्या वेळेला तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान पदाची शपथ घेऊन जातील आणि पार्लमेंटमध्ये त्यांना विश्वास मत व्यक्त करावं लागतं. एक मताने अटल बिहारी वाजपेयींचं सरकार पडलं होतं, तुम्हाला माहिती नसेल. एक एक मताची खूप मोठी किंमत आहे. आणि म्हणजे ज्यावेळेला नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेऊन पार्लमेंटमध्ये जातील, त्या पार्लमेंटमध्ये आपल्या हातकणंगले लोकसभेचा खासदार धैर्यशील माने हा मोदींना विश्वास मत देण्यासाठी त्या ठिकाणी उभा पाहिजे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे आपलं योगदान या राष्ट्रीय कार्यामध्ये खूप मोठं आहे. मगापासून सगळ्यांनी योजना सांगितली, मी त्याच्यामध्ये जाणार नाही. पण आता मोदींनी काल जो जाहीरनामा केलाय, मोदींची गॅरंटी मोदींनी सांगितली आहे की या येणाऱ्या पाच वर्षामध्ये महिलांना लखपती दीदी बनवण्याचा कार्यक्रम मोदींनी जाहीर केलाय. प्रत्येक महिलेला लखपती करण्याचा शब्द मोदींनी गॅरंटी दिलेली आहे. आणि मोदींची गॅरंटी सोपी नसते, एकदा त्यांनी ठरवलं की झालं. मोदींनी दुसरी गॅरंटी दिलेली आहे. राम मंदिर झालं, अयोध्या झालं, काशी विश्वनाथ झालं, तीनशे सत्तर झालं. या देशामध्ये पाच पाचशे वर्षे न सुटलेले प्रश्न सोडवले गेले. पण या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने सर्व धर्मीयांच्यासाठी समान नागरिक कायदा हा लागू नव्हता. तो देशाला समान नागरिक कायदा लागू करण्याची गॅरंटी मोदींनी दिलेली आहे. आपण सगळे नागरिक आहे, लोकांना जागृती केली पाहिजे. या घरावर आपल्या सोलर मोदीजी बसवणार आहेत, तर आपल्या घराचं लाईट बिल झिरो येणार आहे.
आणि जर जादा वीज झाली तर एमएसईबी ती वीज खरेदी करणार आहे. म्हणजे आपल्या घराच्या सोलरवर जास्तीत जास्त सूर्यप्रकाश पडेल. हातकणंगल्यात तर जास्त सूर्यप्रकाश पडतो, दुष्काळी भाग आहे ना, इथं तर काय सोलरवर सगळा सूर्याचा प्रकाश पडून आपल्या घरामध्ये वीज बिल पण येणार नाही. ही मोदीजींची गॅरंटी आहे. ते फ्री काय देत नाहीत, सूर्याकडनं घ्यायचं आणि तुम्हाला फ्री द्यायचं, ही मोदीजींची गॅरंटी आहे. बाकीचे सगळे म्हणतात हे फुकट ते फुकट, मोदी फुकट काही देत नाहीत, देश खड्ड्यात घालत नाहीत. त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था मजबूत आहे, देशाची संरक्षण व्यवस्था मजबूत आहे. तुम्हाला आठवत असेल की रोज टीव्ही उघडला की बॉम्बस्फोट झाला, सैनिकांच्यावर हल्ला झाला, सैनिकांचं शव कापून नेलं. आता एक ही बातमी दहा वर्षामध्ये अतिरेक्यांनी कुठं हल्ला केलेली बातमी लक्षात येत नाही, टीव्हीवर नाही, वर्तमानपत्रामध्ये नाही. मोदीजींनी सांगितली की मेरी विदेश नीति स्पष्ट है, मैं किसी को छेड़ूंगा नहीं और मेरे देशवासियों को किसी ने छेड़ा तो मैं छोड़ूंगा नहीं, ये मेरी विदेश नीति है, मैं अंदर घुस के मारूंगा. पाकिस्तानमध्ये त्यांनी सर्जिकल आणि एअर स्ट्राईक करून ते दाखवलं. सहा वाजता प्रधानमंत्री इम्रान खानला सांगितले, आपके दो हजार अतिरेकी मर गए हैं, शव उठा के लेके जाओ, आपके है, सैनिक है, असं सहा वाजता देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. चुकून एक आपला अभिनंदन नावाचा मिशीवाला विंग कमांडर एअर स्ट्राईक करताना त्यांच्या हद्दीत सापडला. पाकिस्तानवाले ढोल वाजायला लागले, विंग कमांडरला पकडलं, विंग कमांडरला पकडलं. दिवसभर तिकडे नारेबाजी, फटाके उडत होते. संध्याकाळी मोदींनी सांगितली, कल शाम के आठ बजे के पहले हमारा विंग कमांडर भारत नहीं आया कि दुनिया के नक्शे पर पाकिस्तान नाम का देश ढूंढते रह जाओगे, असं सांगितल्यानंतर ढोल वाजवत वाघा बॉर्डरवरनं त्या मिशीवाल्या विंग कमांडरला आणून सोडलं. ही ताकद देशाच्या प्रधानमंत्र्यामध्ये, ही मोदीजींची गॅरंटी आहे, देश सुरक्षित ठेवण्याची गॅरंटी आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा या देशाला पुढे नेण्यासाठी, मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी धैर्यशील माने खासदार होणं ही देशाची आवश्यकता आहे. यासाठी येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आपण खूप वेगाने प्रचार करून धनुष्यबाण घरोघरी पोहोचवावा. मी अरुणराव इंगवलेंचं <clears throat> विशेष अभिनंदन करेन की आमचा वाळवा झाला, शिरोळा झाला, शिराळा झाला, सदाभाऊ आम्ही गेल्या आठ दिवसामध्ये तिकडे फिरतोय. आज शिरोळमध्ये, शिरोळ तालुक्यातल्या विधानसभेमध्ये प्रचंड वेगाने मोठा मेळावा झाला आणि तेवढ्याच ताकदीचा मेळावा या हातकणंगलेमध्ये अरुणरावनी घेतलाय. अशोक माने एक हुपरीला मेळावा घेतात, त्यानंतर एक वडगावला घेतात. घेताय ना नक्की जनसुराज्याने तुम्ही? अच्छा, ओके. जनसुराज्याचा स्कार्फ नाही अरुणराव, अशोकराव. त्यामुळं या ठिकाणचे आणखीन मेळावे त्या त्या भागामध्ये मोठ्या ताकदीनं होणार आहेत. या भागात जमलेल्या कार्यकर्त्यांनी या राष्ट्रीय योगदानामध्ये काम करावं आणि धनुष्यबाणाला विजयी करून धैर्यशील मानेंना खासदार करावं.